शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांना अतिशय कमी दिवसामध्ये मालामाल करून देणारं पीक म्हणजेच कोथिंबीरचं पीक. आता हे कोथिंबीरचं पीक आता तुम्हाला फक्त तीस ते पस्तीस दिवसामध्ये हार्वेस्टिंग करता येणार आहे. धरतीऍग्रो या कंपनीने के आय सीडचं नवीन वाण बाजारात आणलेलं आहे. हे कोथिंबीर फक्त तीस ते पस्तीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येते. तर याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊयात.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव सचिन तिकांडे. मी धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा प्रतिनिधी. माझं हेडक्वार्टर आहे नारायणगाव. आपण हा जो प्लॉट बघत आहात कोथिंबीरचा, हा प्लॉट कृषक एक्सपो एक्झिबिशन बारामती इथे बघत आहोत आपण. तर या धन्याची खासियत काय आहे? हा सर्वप्रथम हा लवकर येणारा व्हरायटी आहे, तीस ते पस्तीस दिवसात तयार होतो. याचे पानाचा आकार जो आहे ना एकदम गावठी गावठी दिसतो. हे बघा, गावठी दिसतो. यामुळं याचा आहे ना मार्केटमध्ये त्याला चांगला भाव मिळतो. याचा सुगंध भरपूर आहे. हा तीस पस्तीस दिवसात तयार होतो. हे लावायला एकदम उत्कृष्ट पीक आहे. कमी दिवसात जास्त उत्पन्न देणारे वाण आहे. याचा तुम्हाला <clears throat> मार्केटमध्ये बियाणं कुठेही अवेलेबल होऊन जाईल. याची विक्री ही साडेसातशे रुपयामध्ये दोन किलो मिळते. आणि तुम्हाला जर माहिती अजून पाहिजे असेल तर माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य नऊ साठ वीस. धन्यवाद.
ही आपण तुम्ही बेडवर लावलेली आहे कोथिंबीर, आपण पेरणी करू शकतो डायरेक्ट याची.
हा, याची आपण पेरणी करायची आहे. <clears throat> ही पेरणी करताना साधारण बारा ते पंधरा किलो याचं बियाणं लागत असतं. याच्यात मर होत नाही, काय नाही. पाऊस किती असू द्या, थंडी किती असू द्या, ऊन किती असू द्या, बारा महिने तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. याच्यामध्ये विषय तोच येतो की लवकर येणारं वाण आहे, बारा पंधरा किलो लागतं, सुगंधित आहे, गावठी टाईप दिसतो, त्यामुळं हे शेतकऱ्यांना लावायला परवडते.
चल, ओके दादा, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.